नमस्कार, नमस्कार.
तुम्ही खास
नमस्कार.
आज आज वेळ काढला त्याबद्दल आभारी आहे तुम्ही. मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुम्हाला पण प्रथम तर मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा आणि सर्व आपल्या YouTube फॅमिलीला पण माझ्याकडून मैत्री दिनाच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप साऱ्या मैत्रिणी मिळाल्या आणि अजूनही नवीन-नवीन मित्र-मैत्रिणी मिळतायत ना, तर ते खरंच खूप पहिलं तर तुमचं खूप खूप कौतुक आणि अभिनंदन, की घरी राहून तुम्ही घरी बसल्या नाही.
हं, हं. छान वाटतं. धन्यवाद. हं.
म्हणजे जसं की आपल्याला एक खुमखुमी असते, की मला बाहेर पडायचंय, मला जॉब करायचा आहे, मला सुद्धा दोन पैसे कमवायचे आहे. माझ्याकडे जे टॅलेंट आहे त्याचा इतरांना फायदा झाला पाहिजे.
खरं तर प्रथम तर मी पहिलं म्हणजे माझं फॅशन डिझायनिंग झालेलं आहे. तर मी ते करत होती.
हां.
जवळ-जवळ आज 25-26 वर्ष झाले मी फॅशन डिझायनिंगचं करतीये आणि क्लासेस घेतीये शिवणचे.
हं. हां.
तर पण मग आता कोरोना काळामध्ये थोडंसं कमी झालं ते.
हं.
त्यानंतर मग तरी चालू होते. पण मग काही माझ्या हेल्थ इश्यूजमुळे 2 वर्षापूर्वी मी जरा घरीच होती मग.
हां.
तर मग मग असा विचार केला मी, की आपण चॅनल म्हणजे करायला पाहिजे असं मी आता बघत होती दुसऱ्यांचे ना, जसं शिवणचे वगैरे, तर मग मला ती इच्छा झाली असं, की आपण पण करावं काहीतरी. पण मला कसं करू? म्हणजे कुठून सुरुवात करू? हे काही असं समजायचं नाही पहिले. आणि मी माझ्या चॅनलचं नाव पहिलं कीर्ती टेलरिंग क्लासेस, म्हणजे माझ्या क्लासेसचं जे नाव होतं, मुलीचं नाव आहे माझ्या कीर्ती, तिच्या नावाने मी क्लासेस सुरू केले होते.
बरं. हां. हां.
त्याचं 2 महिने चॅनल बंद होतं माझं. म्हणजे गॅपच गेला पूर्ण असा, तब्येतीच्या जे काही कारणं होती त्याच्यामुळे.
हं.
मग मी नंतर म्हटलं आता थोडं बरं वाटलं मला आणि काहीतरी करायला पाहिजे. घरात पण काय करणार ना नुसतंच असं.
हां.
तर मग मी परत म्हटलं आता चला आपलं शिवण तर आपल्याकडनं होणार नाही किंवा क्लासेस वगैरे घेणं होणार नाही.
हं.
तर मग मी रेसिपीला सुरुवात केली आणि
क्लास म्हटल्यावरती एक पूर्ण जबाबदारी असते, की त्यांना तेवढं ट्रेनिंग.
जबाबदारी 3 बॅचेसमध्ये माझे क्लासेस असायचे. म्हणजे हां, 21-22 मुली असायच्या म्हणजे एका दिवशी.
वाह! हं. <chuckles> हां.
तर असे 3 बॅचेसमध्ये मी 7-7, 8-8 मुलींचे असे 3 बॅचेस घ्यायची. तर 11 ते 1, 1 ते 3 आणि 3 ते 5 कंटिन्यू 3 बॅचेस असायच्या 5 पर्यंत.
वाह, वाह! म्हणजे एक प्रकारची 6 तासाची, 9 तासाची ड्युटीच केली तुम्ही.
हो, हो, ड्युटीच. आणि हे करून मी मुलींना शिकवता, शिकवता ब्राईडचे ब्लाउज असायचे आणि शक्यतो ब्राईडचेच केले मी ब्लाउज, दुसरे जास्त नाही केले.
हां.
आणि ते मी कटिंग वगैरे मुलींना शिकवताना ते पण करायची. घरी आल्यावर परत एखादा तरी ब्लाउज, 1-2 ब्लाउज माझे व्हायचे रात्री 12-1 पर्यंत.
हं.
आणि मग परत सकाळी 10ला तिकडे जायचं.
हं.
म्हणजे माझं तिथं दुकान होतं गावाकडे, तिथे जायचं. इथून 12 किलोमीटर लांब आहे आमच्या इथनं ते.
हं.
तिथून गावाकडे जायची आणि तिथे माझे क्लासेस होते तेव्हा.
आणि दुसरं म्हणजे म्हणजे तुमच्याकडे शिवणकाम ही एकच कला नव्हती, तर तुमच्याकडे रांगोळ्या काढणं किंवा वेगवेगळ्या वस्तू बनवणं, आर्टच्या कला भरपूर आहेत तुमच्याकडे.
हो, हो. भरपूर, भरपूर. रांगोळी म्हणजे तुम्ही संस्कार भारतीपासून तर ठिपक्यांची रांगोळीपासून तर सगळ्या प्रकारच्या रांगोळ्या येतात. मला केकचं झालेलं आहे माझं.
हं.
मला सगळ्या प्रकारचे केक येतात बनवता.
बापरे!
हां.
परत पुन्हा म्हणजे सरबत सरबत बनवायचा क्लास झालेला आहे. 6 दिवसाचा फक्त होता तो. तर प्रत्येक प्रकारचे सरबत बनवता येतात मला.
हां. वाह, वाह, वाह!
हां, पुन्हा भरतकाम, विणकाम, पायपुसणीपासून तर म्हणजे दरवाजाचे तोरणं वगैरे म्हणा, तुम्ही पूर्वी ते स्ट्रॉच्या नळ्यांचे समोसेचे राहायचं ते समोसे बनवायचे छोटे-छोटे. ते सगळं मला येतंय बनवता.
हं.
पार्लरचा क्लास पण केलेला आहे मी. बेसिक कोर्स पण केलेला आहे पार्लरचा तो.
मला ऐकूनच मी चाट पडलेली.
नाही, खूप काही केलंय, खूप काही.
<laughs> दुसरं काय विचारायचंय, की चॅनलचं तुम्ही वॉच टाईम आणि चॅनल ते कसं कंप्लीट केलं?
<chuckles>
तुमचं चॅनल आत्ताच मोनो झालं त्याच्याबद्दल तुमचं अभिनंदन.
आत्ता तर नाही म्हणणार मी 7 ते 8 महिने झाले तर चॅनल मोनो होऊन माझं.
एवढं हां.
माझं 21 नोव्हेंबरला चॅनल मोनो झालंय. जवळ-जवळ आता 8-9 महिने झाले असतील कदाचित. मी चॅनल सुरू केलं 22 नोव्हेंबर 2022 मध्ये. त्यानंतर 1 वर्षाने एक 8 महिन्यांनी त्याच्यात 2 महिन्याचा गॅप गेला. ते परत डाउन झालं. चांगले व्ह्यूज यायचे.
हं.
पण तिची सुरुवात केली. म्हणजे मला स्वयंपाकात पण आवड आहे, म्हणून मी ते सुरू केलं खरं तर.
हां, म्हणजे ते जे तुमचं कौशल्य होतं ना, ते खरंच वाखाणण्याजोगं आहे, की शिवणकाम बंद करून डायरेक्ट रेसिपीचे नाही चालू केले. असं तुम्ही ते शिवणकामाच्या व्हिडिओंवर थंबनेल असे लावलेत ना, मी पाहिलं थंबनेल असे लावलेत ना, की व्यवस्थित हळू-हळू, हळू ते बंद केलं, ते लक्षात आलं नाही आणि मग तुम्ही रेसिपीचे व्हिडिओ टाकले. तर हे इतरांना शिकण्यासाठी खूप चांगलं आहे, की ज्यांना एखाद्याच व्हिडिओचा कंटाळा आला असेल आणि त्यांना आता त्यांची कॅटेगरी चेंज करायची असेल, तर त्याच्यासाठी खरंच रुपाताईंचं चॅनल चेक करा तुम्ही स्टार्टिंगचे आणि त्यांनी कसं हळू-हळू त्याच्यामध्ये चेंजेस केलेले आहे.
हं, हं.
तर हे शिकण्यासारखं आहे.
हं, हं, हं.
आणि दुसरं की तुम्ही लाईव्हच्या बाबतीत काय सल्ला द्याल?
लाईव्हच्या बाबतीत सल्ला असाच देईल, की जर तुमची व्हिडिओ चालत नसेल, तर लाईव्ह घेणं गरजेचंच आहे.
हं.
घ्यायलाच पाहिजे. कारण त्यातनं तरी वॉच टाईम वाढेल.
हं. मग तुमचा लाईव्हचा प्रवास कसा सुरू झाला?
खरं तर पहिलं. मला एक इच्छा होती, की माझा चेहरा कुठेतरी मला रिव्हील करायचा आहे, की मला दाखवायचंय मला ह्याच्यामध्ये. तोपर्यंत YouTubeच्या काही पॉलिसीज नव्हत्या तशा, की तुम्ही चेहराच दाखवा किंवा काही किंवा काही. तर पण मग मला असं वाटलं, की माझे 1000 सबस्क्रायबर झाले, तर मी चेहरा रिव्हील करेल. पण 1200 सबस्क्रायबर झाले तरी पण मला ते एक धाडस होत नव्हतं, की दाखवू का नको चेहरा आपला असं.
हं. दुसरं काय विचारायचंय, की तुमच्याकडे बोलण्याची शैली एवढी उत्तम आहे, इतकं छान बोलता.
Thank you.
ते कसं काय?
<chuckles>
कसं काय? मग कारण मी पहिल्यांदाच मी तुमच्या सीसीवर बसायची तर मी त्या प्रेमातच पडली, कारण तुमचा आवाज असा धारदार आणि खणखणीत आहे, की एखाद्या व्यासपीठावर सुद्धा तुम्ही छान बोलू शकता, एवढा कॉन्फिडन्स आणि नॉनस्टॉप तुम्ही बोलू शकता.
ते
तर हे कसं काय?
आता हे असं जर म्हणेल तर हे आमच्या घरातनच आहे सगळं हे. माझ्या वडिलांना पण ती सवय आहे आणि पहिल्यापासून वक्तृत्व माझं चांगलं आहे. म्हणजे मी खूप छोटे असल्यापासून मला भाषण करायची सवय आहे. म्हणजे मी स्टेजवर खूप लहान असल्यापासून 1ली, 2री, 4थीत असल्यापासून मी ते करत गेली.
हां. हां.
त्याच्याने म्हणा किंवा काय तर ती सवय मला आणि क्लासेसमध्ये कंटिन्यू बोलणं, कंटिन्यू मुलींशी संवाद साधणं, त्यातनं ते होत गेलं तसं.
हं. हं.
असं.
होऊन गेले. म्हणजे मला तर ते तेवढा तुमचा एक मला असं मी अट्रॅक्ट झाली होती तुमच्याकडे त्या गोष्टीमुळे. सोनलताई नमस्कार, मनोज दादा नमस्ते, सुरेश दादा नमस्ते. सर्वांचं स्वागत आहे आणि सर्वांना मैत्री दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. आणखीन दुसरं काय की आताचा तुमचा काय अनुभव आहे? मोनो नंतर व्हिडिओ टाकताय तर YouTubeच्या संदर्भात तुम्हाला काय वाटतं की कुठे आपण कमी पडतोय का? काय केलं पाहिजे? कसं केलं पाहिजे?
कमी तर पडतो असं म्हणेन, की फक्त सातत्य आपल्याकडनं राहत नाही, तिथे आपण कमी पडतो. कंटिन्यूटी ठेवता येत नाही आपल्याला, कंटिन्यू व्हिडिओ राहत नाही आपले. त्याच्यामुळे ते व्हिडिओचं रीच जातंय आणि म्हणजे तिथं मग आपलं चॅनल एकदम म्हणजे खाली येऊन जातंय असं म्हणेन मी. म्हणजे एकदम डाउन होतंय.
हां.
आणि जर आपण सातत्य ठेवलं ना, अजून सुद्धा आपण सुरुवात केली तर 15च दिवस लागतील फक्त.
हां.
रोज जर त्याच वेळेला जर म्हणजे रोजचा एकचा टाईम ठेवा तुम्ही किंवा तुमचा काय जो टाईम ठेवायचा तुम्हाला त्या टाईमला रोज जर व्हिडिओ गेलाच तर 15 दिवसाच्या आतच चॅनलवरती येते.
हं. आणि तुमचं ते आळूवडीसारखा एक पदार्थ तुम्ही केलाय, तो तर मला इतका आवडलाय ना, मी सुद्धा आता म्हणजे तो बनवणार तर आहे, पण तुमचा व्हिडिओ पाहून मी काही दिवसांनी त्याच्यावर व्हिडिओ बनवणार आहे.
धन्यवाद. <chuckles> युनिक रेसिपी असेल तरच सबस्क्रायबर बघतील ना किंवा मग तो परत पुढे व्हायरल होईल. जर आपण रोजचं जर टाकलं तर कसं होणार ना?
हो.
असं पण आहे ना. तर ते थोडंसं त्याच्यामध्ये वेगळेपण पाहिजे असं मला तरी वाटतं.
हो, हो. कारण का तुम्हाला वाटत नाही तुम्हाला माईकची गरज पडत असेल?
माईक नाही लावत मी. पहिले माझ्याकडे माईक होता. पण मी नवीन फोन घेतला तर त्याला माईकची सिस्टमच नाहीये. त्याच्यामुळे तो माईक लावायची आवश्यकताच भासत नाही. होतंय ते बरोबर आता.
हं.
हं.
आणि ते Google AdSenseचा एक तुम्हाला तो अनुभव येऊन गेला, तोही सांगा जेणेकरून बाकीच्यांना जे नंतर आता मोनो होणार आहेत, झालेले आहेत, त्यांनाही $10 झाल्यावर Googleचं करायचंच आहे ना AdSenseचं, तर त्यांनाही जरा मार्गदर्शन मिळेल की काय करावं, काय करू नये.
आता कसं असतं ना, आपल्याला सुरुवातीला अनुभव नसतो कुठलाच.
हो.
आणि ते अप्लाय केलं मी आणि ती असं मी इकडं म्हणजे कुठं-कुठं ऐकलं होतं, कोणी-कोणी सांगितलं होतं, की तुम्ही पोस्ट ऑफिसला जाऊन चेक करा वगैरे, वगैरे. पण मला वाटलं येऊन जातंय आणि खरं तर काय झालं, त्यांनी तिथे सांगितलं होतं, की तुम्ही तुमचं पॅन कार्डचं तुम्ही पत्ता देऊ शकता किंवा तुमचं व्होटर आयडीचा देऊ शकता.
हं. हं.
असं होतं ते.
हं.
तर मी व्होटर आयडीचा दिला होता आणि एक म्हणजे माझं व्होटर आयडी गावाकडचं, मी पहिले गावाकडे राहायची.
हं. हं.
तिथला पत्ता तो थोडंसं त्या पत्त्यामध्ये वेगळं होतं. ते मला ते सुरुवातीला लक्षात नाही आलं.
हं.
आणि मी इथला होमचा पत्ता दिला आणि दुसरा व्हेरिफिकेशनसाठी सेकंड आयडी द्यावी लागते, तर ती व्होटर आयडीवरची गेली माझी.
हं.
मग ते 2 पत्ते वेगवेगळे असल्यामुळे तो पोस्टात येऊन माझा Google pin 21 दिवसानंतर तो रिटर्न गेला आणि मग मला मेल आलाय Googleचा, आपल्या ह्याचा YouTubeचा, की तुमचं हां, तुम्ही ते पोस्टात जाऊन चेक करा.
हं. हं. बरं.
चेक केलं तर तिथं ते बोलले पोस्टमन वगैरे होते ते तिथले कोणी, की तुमचं ते AdSense return गेलंय म्हणे.
हं.
मग मी 2 दिवसांनी परत अप्लाय केलं.
अच्छा.
मला मेल आला दुसऱ्या दिवशी ना, मग मी ते परत 2 दिवसांनी अप्लाय केलं.
हं.
पुन्हा 14 दिवसांनी माझं Google pin घरपोच आलं. मी मग नंतर पत्ता वगैरे चेंज केला आणि सगळेच म्हणजे त्याच्यावरती जेवढं-जेवढं काही होतं माहिती भरायची, तर ती सगळी दुरुस्त करेक्शन केलं म्हणजे त्याच्यामध्ये आणि मग 14 दिवसांनी माझा घरपोच Google pin आलेला.
हं. हं.
दोन्ही तुम्हाला आयडी द्यायचे आहेत, जे दोन्ही तुमचे ॲड्रेस द्यायचे तर ते सेम असायला पाहिजे. किंवा तुम्ही जर पर्सोनाचं केलं तर तुमचं पॅन कार्डचा चेहरा आणि आत्ताच्या चेहऱ्यामध्ये फरक असतोय.
हं.
पॅन कार्ड जर तुमचं 5-10 वर्षापूर्वीचं असेल, 5 वर्षापूर्वीचं तरी, नंतर तर आपण ते अपडेट करून घेतोच, पण कमीत कमी 5 वर्षाचं तरी असतंय.
हं. हं.
त्या चेहऱ्यामध्ये आत्ताच्या चेहऱ्यामध्ये भरपूर फरक असतोय. तर पर्सोनाचं केलं तरी चेहरा मॅच होत नाही, त्याच्यामुळे ते होत नाही.
हं.
असं.
हो. अच्छा, म्हणजे पर्सोनाचा पण हा अनुभव तुम्ही सांगितलेला आहे, की असं तिथे सुद्धा होऊ शकतं.
हो, हो.
आणखीन YouTubeच्या बाबतीत असं आहे की YouTube काही जणांचं खूप फास्ट ग्रो करतं, बरोबर?
नक्की.
काही जण खूप लवकर सक्सेस मिळवतात. तर अशा सक्सेस झालेल्या लोकांसोबत आपण कॉम्पिटिशन करायचं की नाही? आपण आपली कॅपॅसिटी ओळखायची आणि आपण आपल्या गतीने जायचं, म्हणजे पूर्ण झोकून द्यायचं, की आपली कॅपॅसिटी पाहून आपण आपल्या गतीने जायचं? तुम्हाला काय वाटतं?
मी तर हे म्हणेन, जे पुढे गेलेत त्यांना तर कॉम्पिटिशन तर पाहिजेच. कॉम्पिटिशन शिवाय काहीच साध्य होत नाही. कॉम्पिटिशन पाहिजेच. कॉम्पिटिशन असेल तर माणूस पुढे जातोय असं म्हणेन. पण एवढं बी नाही करायचं, की तो पळतोय म्हणून त्याच्या मागे आपण नुसतंच धावायचं, की त्याच्यात काही तथ्यच नाहीये, नुसतं धावा, धावा, धावा.
हं.
तर ते बी नाही.
हो.
ज्या आपल्यामध्ये जी कॅपॅसिटी त्यानुसार, पण स्पर्धा पाहिजे. हे तर मला नक्कीच म्हणजे स्पर्धा पाहिजे.
हां. हो, हो.
त्याशिवाय जिंकत नाही माणूस असं आहे.
हां, हे मात्र मलाही पटतं, की आपल्याला सोबत कोणीतरी स्पर्धक पाहिजेच, की त्याला पाहून आपल्याला सुद्धा उत्साह येतो, की "अरे हां, तिने 5 व्हिडिओ टाकले, मी एक तरी टाकला पाहिजे."
पाहिजे.
नाही का? तिने अमक्या विषयावर बनवलाय तर म्हणजे आत्ताच एक सण येऊन गेला, तिने त्या सणावर व्हिडिओ बनवला, नाही का?
हो, हो.
तर मी सुद्धा आता पुढचा येणारा सण कोणता आहे, तर त्याच्यावर बनवायला हवा. म्हणजे एकमेकांकडून आपण कॉम्पिटिशन हे घेतलंच पाहिजे, त्याशिवाय आपली प्रगती नाहीच आहे. म्हणजे कॉम्पिटिशन स्पर्धक असेल तरच पहिला, दुसरा, तिसरा नंबर येतो, हेही बरोबर आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही ऑप्शन दिले बरं का. <laughs> तुम्ही बोलायला हुशार आहेत. <laughs>
नाही, हुशार म्हणजे मी असं म्हणेन, की मग आपली कॅपॅसिटी नाही आणि उगाचच धावायचं, ते पण योग्य नाही ना. बरोबर ना?
हां, ते बरोबर तेच म्हटलं.
आपल्यात आपल्यात काय टॅलेंट आहे? टॅलेंटच जर नसेल आणि समोरचा जर तसं करतोय, तर आपण तसं करू शकू का? नसते ना. मग आपल्या कॅपॅसिटीनुसार करा, पण स्पर्धा करा. हे मी म्हणेन. स्पर्धेशिवाय काहीच नाही. <chuckles>
रुपाताई, माझा हा प्रश्न खरंच कन्फ्यूज करणारा होता. पण तुम्ही इतकं सुंदर उत्तर दिलं ना, <chuckles> हुशार तुम्ही बोलायला खरंच प्रसंगावधान उत्तरं छान देतात तुम्ही.
ते आता कॅटेगरीच एज्युकेशनल असं आहे ना, त्याच्यामध्ये YouTubeचं जे आहे, तर तुम्ही कॅटेगरी कुठली निवडणार, त्याच कॅटेगरीचे व्हिडिओ बनवा, तेच कंटेंट ठेवा आणि त्यातल्या त्यात सातत्य ठेवा.
हां. हं.
हे महत्वाचं आहे.
हां. <laughs> हा तर लय वीक पॉइंट आहे.
माझा वीक पॉइंट हा तर नाही की सातत्य नाहीये.
ताई मला अजून एक सांगायचं होतं, की जसं तुम्ही म्हणता लाईव्हमध्ये चेहरा रिव्हील करणं वगैरे ते तो विषय थोडा पॉइंट राहिला तो.
हां.
तर मला तेव्हा तो चेहरा रिव्हील करायचा होता.
हो, हो.
पण मला त्यातनं न होता तो लाईव्हच्या माध्यमातून माझा चेहरा आला आणि आता तसं तर YouTubeनेच अपडेट काढलाय, की तुम्ही तुम्ही स्वतः दिसा किंवा तुमचा स्वतःचा आवाज असू द्या त्याच्यामध्ये. तर ते एक फायदेशीरच ठरलंय माझ्या मते.
हं. लाईव्हला स्टार्टिंगला जी एनर्जी असते ना, तुमची लाईव्ह मी पाहिली आहे 2.5 तास पण चालते. स्टार्टिंगला जी एनर्जी
3-3 तास 3-3 तास घेतली मी लाईव्ह.
सुरुवातीला जी एनर्जी आहे ती शेवटपर्यंत कायम असते तुमची एनर्जी. तुमचा आवाज शेवटपर्यंत तसाच खणखणीत आणि उत्साहवर्धक असतात. म्हणजे तुम्ही ना एक एनर्जेटिक लेडी आहे. तर कसं आहे हे YouTubeमधून कोणाला काय घ्यायचंय, त्याने त्या पद्धतीने तो घेतो. आपण जर चांगलंच घ्यायचं ठरवलंय, तर आपल्याला वाईट गोष्टी आपल्या समोर आपण घेणारच नाही. प्रत्येकाने चांगलं घ्यायचं. खरंच खूप नवीन-नवीन मित्र-मैत्रिणी भेटलेत आणि इतके टॅलेंटेड आहे. आज जर मी तुमची मुलाखत घेते, पण तुमच्याकडे आज असं काही नाही की मुलाखत घेणारा माणूस खूप हुशार असतो किंवा त्याच्याकडे काही टॅलेंट असतो. मुलाखत त्याच व्यक्तीची घेतली जाते की ती व्यक्ती पात्र आहे मुलाखत घेण्यासाठी. ती व्यक्ती पात्र आहे 4 लोकांना मार्गदर्शन करण्यासाठी. त्या व्यक्ती काहीतरी लोकांना देऊ शकते, अशा व्यक्तीची मुलाखत घेतली जाते. रुपाताई मला आणखीन काही प्रश्न विचारतात. काही जणांचं असं म्हणणं असतं, टॅग लावला पाहिजे, थंबनेल चांगलं लावलं पाहिजे, ते हॅशटॅग जास्त भरले पाहिजे. तर ते सुद्धा आपण काही व्हिडिओना करून पाहिलंय. तर तुम्हाला काय वाटतं त्या बाबतीत?
तर बघा मी सुरुवातीला तर मला ह्यातलं काहीच माहीत नव्हतं. मी नाही टॅग लावले, नाही मी कीवर्ड्स लावलेत, नाही मी फक्त मी टायटल द्यायची आणि व्हिडिओ टाकायची. तरी माझे व्हिडिओ जवळ-जवळ 16,000-17,000 20,000 पर्यंत 16 पर्यंत माझ्या मते गेलेले आहेत, की त्यावेळेस मी कुठल्याच टायटल म्हणजे टायटल द्यायची पण कुठलाच टॅग लावला नाही, कुठलाच मी कीवर्ड लावला नाही किंवा काहीच नाही.
हं. हं. हं.
तरी माझा व्हिडिओ तेव्हा व्हायरल झालेले आहेत.
Okay. Bye bye. Good night सगळ्यांना. येणाऱ्या दिवसाच्या पण शुभेच्छा आणि छान मार्गदर्शन केलेलं आहे.
Thank you. मग चला आता bye bye, good night, take care.
Okay. Good night. हं.